हातकणंगले तालुक्यातील रेंदाळ इथल्या बिलिव्हर्स ईस्टर्न चर्च आणि ख्रिस्ती बांधवांच्या वतीनं ख्रिसमस सण मोठ्या उत्साहात साजरा केला. तर आराधना आणि विश्वशांतीसाठी सामूहिक प्रार्थना करण्यात आली. रांगोळी स्पर्धाही घेण्यात आली. उपरीचे पोलीस निरीक्षक NI Chaukhande यांनी प्रभू येशूंचा संदेश देशाच्या कल्याणासाठी प्रेरणादायी असल्याचं सांगितलं. हातकणंगले रेंदाळ इथल्या बिलिव्हर्स ईस्टर्न चर्चच्या वतीनं ख्रिसमस सणाच्या निमित्तानं आराधना आणि विश्वशांतीसाठी सामुदायिक प्रार्थना करण्यात आली. तसंच बेटी बचाव पाणी वाचवा या विषयावर रांगोळी साकारण्यात आली. रांगोळी स्पर्धेतील विजेते आणि परीक्षकांचा सत्कार मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. फादर इक्बाल लाटकर यांनी ख्रिस्त जन्माच्या संदेशाचं वाचन केलं. रेंदाळचे उपसरपंच अभिषेक पाटील, ग्रामपंचायत सदस्या स्वाती सादळे यांनी मनोगत व्यक्त केली. चिमुकल्यांनी सादर केलेल्या सांस्कृतिक कार्यक्रमातील कलाविष्कारानं उपस्थितांची मनं जिंकली. यावेळी चर्चचे Father Iqbal Latkar, Doctor AN Kamte, Adinath Benade, Gorakh Dabhade, Doctor Vaibhav Madhale, Vijay Shinde, David Awale, Vishal Kumbhojkar उपस्थित होते.